कित्येक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर छावा चित्रपट अखेर थिएटर्समध्ये धडकलाच. देशभरातील प्रेक्षकांना आणि खास करून मराठी प्रेक्षकांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असलेल्या मॅग्नम ओपसची उत्सुकता होती. इतकंच काय तर advance booking सुरू झाल्यानंतर अवघ्या 4 दिवसात छावाची तब्बल 5 लाख तिकीटं विकली गेली होती. त्यामुळे प्रचंड हाईप असलेला डिरेक्टर लक्ष्मण उतेकर याचा सिनेमॅटिक मास्टरपीस आता तुम्ही थिएटर्समध्ये अनुभवू शकता. पण त्याच्या आधी आपण थोडक्यात छावा कसा आहे हे जाणून घेऊया. आधीच सांगतोय, या व्हिडिओमध्ये स्पॉइलर आहेत, त्यामुळे स्वतःच्या जबाबदारीवर बघा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. सुरुवातीला छावाच्या कास्टबद्दल आणि कलाकारांनी कसं काम केलं आहे हे जाणून घेऊया. यामध्ये Vicky Kaushal छत्रपती संभाजी महाराज, Rashmika Mandanna महाराणी येसुबाई, akshaye khanna औरंगजेब, आशुतोष राणा हंबीरराव मोहिते, दिव्या दत्ता सोयराबाई, विनीत कुमार सिंग कवी कलश, संतोष जुवेकर रायाजी बांदल, नील भूपालम अकबर, प्रदीप रावत येसाजी कंक, डायना पेंटी झिनतुन्निसा, किरण करमरकर अण्णाजी दत्तो, saarang sathaye Ganoji Shirke, Suvrat Joshi Kanoji Shirke यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. अजय देवगणवर या चित्रपटात एक खास जबाबदारी देण्यात आली आहे, ती तुम्हाला चित्रपटात कळेलच. Vicky कौशलने साकारलेले शंभूराजे या मूवीची जमेची बाजू आहे, कारण त्याने ज्याप्रमाणे या रोलसाठी मेहनत घेतली आहे तसा तो साकारला सुद्धा आहे. डायलॉग डिलिव्हरीपासून ते एक मराठा राजा म्हणून असणारे हावभाव त्याला परफेक्ट जमलेत. याआधी सरदार उधम आणि सॅम बहादूर हे 2 बायोपिक त्याने केले होते, त्यामुळे यामध्ये त्याचा दांडगा अनुभव दिसून आलाय. रश्मिका तशी या भूमिकेसाठी परफेक्ट दिसून आली नसली तरी कसं बसं तिने एक मराठा राणी होण्याचा भार पेललाय. इतर कलाकारांनी मराठा सरदार उत्तमरित्या साकारलेत. त्यातच एक ऐतिहासिक पात्र म्हणून अक्षय खन्नाने भलताच प्रभाव पाडलाय. त्याने औरंगजेब जबरदस्त साकारलाय. त्याचा स्क्रीन टाइम जरी कमी असला तरी त्याचा स्क्रीन प्रेझेन्स इम्पॅक्टफुल आहे. मुळात ऐतिहासिक चित्रपटांमध्ये कॅरेक्टरची नावं कोणाला माहीत नसतात, पण छावामध्ये तुमचा तो गोंधळ उडत नाही. ऐतिहासिक सिनेमा म्हटलं तर तो जास्त कमर्शियल आणि ड्रामाटिक करण्यासाठी निर्माते सिनेमॅटिक लिबर्टी घेतातच. यामध्येही तशी लिबर्टी घेण्यात आली आहे. चित्रपटाची सुरुवात बुऱ्हाणपूरच्या लुटीपासून दाखवण्यात आली आहे. म्हणजे शंभूराजांच्या जन्मापासून ते शिवरायांच्या निधनापर्यंतचे प्रसंग टाळण्यात आले आहेत. म्हणजे 1681 ते 1689 या 8 वर्षांचा काळ चित्रपटात आहे. पण तरीही चित्रपटाचा प्लॉट गोंधळतो. बुऱ्हाणपूरनंतर शंभूराजांची एकही महत्त्वाची मोहीम चित्रपटात दाखवण्यात आलेली नाही. त्यात घटनाक्रमाची माहिती किंवा साल न दाखवल्यामुळे तुम्ही निश्चितच कन्फ्यूज होऊन जाल. इंटरवल होईपर्यंत शंभूराजांचा राज्याभिषेक, रायगडावरचा कलह, शंभूराजांनी शहजादा अकबर यांची भेट, औरंगजेबाची दख्खनकडे कूच या गोष्टी दाखवण्यात आल्या आहेत. यात अजून एक गोष्ट म्हणजे सुरुवातीपासूनच शंभूराजे आणि येसुबाई म्हणजेच Vicky Kaushal आणि Rashmika Mandanna यांची केमिस्ट्री रंगवण्यात आली आहे. पण तरी फर्स्ट हाफपर्यंत लक्ष्मण उतेकर यांना प्रेक्षकांना खेळवून ठेवता आलं नाही.
पण चित्रपटातली वेशभूषा, मेकअप, सेटअप, दमदार डायलॉग्स आणि दिग्दर्शन या चित्रपटाची प्रभावशाली पकड म्हणावी लागेल. लक्ष्मण उतेकर हा बॉलिवूडचा गाजलेला सिनेमॅटोग्राफर आहे, यामुळे याची सिनेमॅटोग्राफी आणि कलर ग्रेडिंग उत्तम आहे. पण स्क्रीन प्ले तुमचा इतका गोंधळ उडवतो की तुम्ही फर्स्ट हाफमध्ये शंभूराजेंवरील सिरियल पाहताय की काय असा भास होतो. चित्रपटाचा सेकंड हाफ दमदार आहे. औरंगजेबाची छावणी देखील परफेक्ट दाखवण्यात लक्ष्मण उतेकर यशस्वी ठरलेत. विशेष करून मराठी माणसं ही इतिहासाशी इमोशनली अटॅच्ड आहेत, त्यामुळे छावामध्ये असे अनेक इमोशनल सीन्स आहेत ज्यामुळे तुम्ही चित्रपटाशी जोडले जाता. VFXवर देखील छावाच्या टीमने चांगली छाप पाडली आहे. एका गोष्टीची मात्र इथं कमतरता दिसून येते, ते म्हणजे मराठी डायलॉग्स. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा, हा डायलॉग सोडला तर कुठेही दमदार असा मराठी डायलॉग किंवा संवाद चित्रपटात कुठेच नाही. ऐतिहासिकदृष्ट्या पाहायचं झालं तर राज्याभिषेकानंतर अवघ्या 15 दिवसांनी महाराजांनी बुऱ्हाणपूरची मोहीम हाती घेतली होती, पण इथे आधी बुऱ्हाणपूर लूट दाखवण्यात आली आहे आणि नंतर राज्याभिषेक दाखवण्यात आला आहे. याशिवाय सोयराबाईंना पूर्णपणे विलन दाखवणं प्रेक्षक आणि इतिहासप्रेमींच्या पचनी पडणार नाही. त्यात सिंह आणि शंभूराजांचं युद्ध हे प्युअर सिनेमॅटिक लिबर्टीज आहे. शंभूराजा म्हणजेच Vicky Kaushal आणि छंदोगामात्य कवी कलश म्हणजे विनीत कुमार सिंग यांची जुगलबंदी उत्तम जमली आहे. आता विषयच मराठ्यांचा आहे, त्यामुळे मराठमोळ्या ॲक्टर्सचाच भडीमार या चित्रपटात आहे. संतोष जुवेकर, saarang sathaye, सुव्रत जोशी, शुभंकर एकबोटे, किरण करमरकर अशा अनेक कलाकारांनी जबरदस्त परफॉर्मन्स दिले आहेत. बॅकग्राऊंड म्युझिक ही छावाची निगेटिव्ह बाजू म्हणावी लागेल. मातब्बर संगीतकार AR Rahman यांचं म्युझिक असून सुद्धा ते तितकं एंगेजिंग वाटत नाही. त्यात कुठेही मराठी किंवा फोक म्युझिकचा तडका नाही. उदाहरण द्यायचं झालं तर रेहमान यांनी जोधा अकबर आणि पोन्नियिन सेल्वन या ऐतिहासिक चित्रपटांना दिलेलं संगीत जमून आलंय. पण छावामध्ये एखादा गोंधळ, पोवाडा किंवा तगडी मराठी पंचलाईन असलेलं गाणं असतं तर चित्रपटाचं वजन आणखी वाढलं असतं. यातली सर्वच गाणी आधुनिक पद्धतीची वाटत आहेत. त्या 16व्या शतकातील लोकसंगीताची जोड कुठेही दिसून आली नाही. कदाचित ही गाणी हिंदी ऑडियन्स खेचून घेण्यासाठी असू शकतात. हा चित्रपट शंभूराजेंची कैद आणि त्यांच्या निर्घृण हत्येपर्यंत जातो, पण एंडिंग इमोशनल जरी असली तरी खूप ड्रामॅटिक आहे. अजून एक म्हणजे पुढे हिंदवी स्वराज्य छत्रपती राजाराम महाराज आणि ताराराणी यांनी कसं सांभाळलं आणि त्यानंतर मराठा साम्राज्याचा उदय कसा झाला याचे एंड टायटल्स हवे होते. संभाजी महाराजांवर गेल्याच वर्षी 3 मराठी चित्रपट आले होते, ते म्हणजे संभाजी 1689, शिवरायांचा छावा आणि धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज. पण आता बॉलिवूडने पेललेलं हे शंभूराजेंच्या जीवनावर आधारित असलेलं शिवधनुष्य देशभरातल्या सिनेप्रेमींना आवडतं का हे येणारे 2-3 दिवसच दाखवून देतील. एकंदरीत इतिहास तुम्ही पुस्तकं आणि संदर्भ ग्रंथांमधून शिकून घ्यायलाच हवा, पण हा मूवी तुम्ही फॅमिलीसोबत हमखास बघूच शकता. सिनेविश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.